तर हाय मैत्रिणींनो, मी दीपाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर 4-5 दिवस गावाकडे मस्त एन्जॉय केलं, पण एन्जॉय करायला काही पुरलं नाही. तर तिथून आल्याच्या नंतर बघा अर्जंट द्यायचं होतं ब्लाऊज. ब्लाऊज अर्धं निर्ध झालं, पण ब्लाऊज शिवायला काही मनच लागत नव्हतं, कारण की घरामध्ये एवढा राडा पांगलेला होता, तर ते घरातलं काम पाहून ब्लाऊज शिवायला मनच लागत नव्हतं. तर मग काय, दिला अर्ध्यातच ब्लाऊज सोडून आणि इथं मग आता किचनमध्ये ही चिमणी बसून घ्यायचं काम चालू केलं होतं मिस्टरांनी. मग मी आल्याच्या नंतर बघा ही चिमणी वगैरे बसून घेतली. तर घरात तुम्ही घराची अवस्था बघू शकता. आता हे सगळं राडा बघून आपल्याला कामात मन लागत नाही बघा ब्लाऊज शिवण्यात. तर मग काय, मग दिलं ब्लाऊजमध्ये सोडून आणि लागले मग कामाला सुरुवात केली. तर ह्या पद्धतीने अशी अवस्था झालेली होती आमच्या फ्रीजची आणि घराचीसुद्धा. तर मग काय, आता आपलं मन सगळं स्वच्छ झाल्याशिवाय काही कामामध्ये लागणार नाही. त्यामुळे मग म्हटलं चला आता घरातलं कामच उरकून घ्यावं. असं बी संक्रांतीचा आता ब्लाऊज चालू झालेले आहेत आणि हळदी कुंकाला मग आपण संक्रांतीचं सीझन ब्लाऊजचं चालू करायचं आणि मग घरात घाण तशीच, तर ते चांगलं नाही वाटणार. तर मग आता घरातलं एकदा काम आवरून घेतलं तर मग संक्रांतीचं सीझन आरामशीर आपल्याला शांततेनं पार पाडता येईल. आणि मग हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला तर आपलं घर पण स्वच्छ असलं पाहिजे. चार बायका येतात आणि बघतात, तर मग स्वच्छता पण आपल्या घरामध्ये असली पाहिजे. तर नेहमीचंच आपलं ब्लाऊजचं काम असतं, तर मी थोडंसं ते काम मागं टाकून आणि मग घराची क्लिनिंग करून घेतली. माझ्या बहीणसुद्धा मदतीसाठी थोडी आली होती मला क्लीन करण्यासाठी. तर पहा ह्या पद्धतीने असं काही मी किचनची आज क्लिनिंग केलेली आहे. कशी वाटली नक्कीच सांगा कमेंट करून. आणि आजचा आपला पूर्ण दिवस किचनच्या क्लिनिंगसाठीच गेलेला आहे. अजून हॉलची आणि बेडरूमची आपल्या दुकानची सुद्धा क्लिनिंग बाकी आहे, तर ते आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मैत्रिणींनो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर बघा तुमच्या सपोर्टमुळे आपला एक व्हिडिओ खूप व्हायरल गेला. मनापासून आभार व्यक्त करते. चलो बाय.